मंडळी नमस्कार. सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार या दिवशी रात्री नऊ सत्तावन्न ते पहाटे एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत चंद्रग्रहण असेल. या ग्रहणाला खग्रास चंद्रग्रहण असे म्हणतात. महर्षी वेदव्यासजी ग्रहणासंदर्भात आपल्याला असे सांगतात की चंद्रग्रहणाच्या वेळी केलेला जप आणि सूर्यग्रहणाच्या वेळी केलेला जप लाख पटीने फलदायी असतो. जर गंगाजल जवळ उपलब्ध असेल तर चंद्रग्रहणाच्या वेळी एक कोटी पटीने आणि सूर्यग्रहणाच्या वेळी दहा कोटी पटीने फलदायी असतो. म्हणून आरोग्य मंत्र किंवा आपण नेहमी नित्यसेवेमध्ये जे मंत्र म्हणत असू त्या मंत्रांचा या कालावधीमध्ये आपण जप करणे अत्यंत फलदायी ठरेल. धन्यवाद.